शेतकरी बंधूंनो नमस्कार, परत एकदा मी आपलं स्वागत करतो Agrostarच्या या सोयाबीन पिकाविषयीचं जे काही माहिती आणि मार्गदर्शन याविषयीच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये. आज परत आपल्यासोबत अतुल टेमगिरे आपल्याला सोयाबीनच्या पिकाच्या रोग व्यवस्थापनाविषयी आणि जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे याविषयी माहिती देणार आहे. मित्रांनो, गेल्या दोन व्हिडिओमध्ये अतिशय चांगला आपला प्रतिसाद होता आणि आपण त्यात कमेंटच्या माध्यमातून खूप साऱ्या विषयांवर चर्चा करण्यास आम्हाला सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने आपण हा भाग तीन किंवा हा तिसरा व्हिडिओ सोयाबीन पिकाच्या माहितीविषयी बनवतोय. Agrostarच्या युट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटच्या माध्यमातून सांगा की आपले आतापर्यंतचे जे दोन व्हिडिओ झाले त्याविषयी आपलं मत किंवा त्याविषयी आपला अभिप्राय काय तो कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका. परत एकदा या व्हिडिओमध्ये मी तेजस कोल्हे आपलं स्वागत करतो आणि आपला जो या व्हिडिओचा पहिला विषय आहे तर अतुल सरांना की बऱ्याच वेळा सोयाबीन उत्पादन घेत असताना खरीप हंगामामध्ये पीक आहे, पाऊस चांगला होण्याची शक्यता आहे, जूनमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस सांगितलाय, कदाचित जुलैमध्ये कमी होईल. मग या परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या वाढीचं व्यवस्थापन किंवा त्याच्या अन्नद्रव्याचं जे आपण पेरणीच्या वेळेस अन्नद्रव्य वापरलेत परंतु आता फवारणीद्वारे असतील किंवा टॉप ड्रेसिंग म्हणजे ज्याला आपण भरखत म्हणतो त्याचं नियोजन आपल्याला कशा पद्धतीने करायला लागेल की अशी गृहीत धरा की काही ठिकाणी वाढ होत नाहीये त्या ठिकाणी काय असेल आणि काही ठिकाणी चांगली वाढ होते त्या ठिकाणी काय असेल, तर त्याविषयी पहिलं आपण मार्गदर्शन करा.
निश्चितच, म्हणजे तेजस सर, कोणत्याही पिकाच्या उत्पादनामध्ये नुसती शाकीय वाढ होऊन उपयोग नाही, त्याला फुलं फळं लागणी गरजेचं आहे आणि तेच आपल्याला उत्पादनाचं साधन आहे.
हो बरोबर, ते सगळ्यात महत्वाचं. बरोबर
त्याच्यामुळं सोयाबीन पिकामध्ये जसं तुम्ही म्हटले की जी वाढ जास्त प्रमाणामध्ये होते आणि त्या वाढीचा परिणाम जो आहे तो आपल्या डायरेक्ट उत्पादनावर होत असतो.
बरोबर,
आता हा हे जे काही वाढीचा जो काही परिणाम आहे तो कसा जाणवतो, आपण जे काही जमिनीचा प्रकार आहे आणि आपण लागवड केलेले जे वाण आहेत त्याच्यावर देखील ही जी काही वाढीचा जो काही परिणाम आहे तो दिसून येत असतो.
हा, हो, बरोबर,
म्हणजे तुमची जमीन भारी आहे आणि तुमची जमीन हलकी आहे आणि ह्या जमिनीमध्ये तुम्ही अन्नद्रव्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करताय.
हो, हलके फरक पडतो, अगदी बरोबर,
जर तुम्ही भारी जमिनीमध्ये नत्रयुक्त खतांचा वापर करत असाल जास्त प्रमाणामध्ये तर निश्चितच तुमच्या सोयाबीनची वाढ जास्त होणार आहे, अतिरिक्त वाढ होणार आहे.
हा, अतिरिक्त वाढ म्हणू शकतो. हो,
आणि तुमची भा जर तुमची हलकी जमीन आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही नत्राचा वापर कमी प्रमाणामध्ये केला तर तुम्ही जसं म्हटले की त्याची वाढ कमी होणार आहे, गरज पडणार आहे.
हा, कमी होईल, म्हणजे तिथं नत्रयुक्त खतांची गरज हलक्या जमिनीत पडणार आहे, पण मग सोयाबीनच्या मुळांना गाठी पण आहे, मग त्याचं संतुलन आपण हा
परंतु हा पण ते पण आता त्या त्याचा त्याचा आपण या ठिकाणी ती पण चर्चा करणार आहोत की सोयाबीन जे पीक आहे या पिकाच्या मुळांवरती काही गाठी असतात.
हो. हो,
आता गाठी म्हटलं का शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये येतं निमॅटोडच्या गाठी, पण <laughs> शेतकरी बंधूंनो गाठी दोन प्रकारच्या असतात.
बरोबर,
ज्या निमॅटोडच्या गाठी असतात त्या दाबल्यानंतर फुटत नाही, परंतु ज्या गाठी नत्राचं स्थिरीकरण करणाऱ्या गाठी असतात त्या गाठी जर आपण सहजपणे दाबल्या तर त्या सहजपणे दाबून त्याच्यातून थोडासा पाण्यासारखा द्रव जो आहे स्रवत असतो.
हो, बर, हम्म,
तर सोयाबीनच्या मुळांच्या मुळांवरती ह्या ज्या काही गाठी येतात त्या गाठींमुळे काय होतं, जो हवेतला जो नत्र आहे त्याचं स्थिरीकरण होतं आणि नत्राची उपलब्धता जी आहे ती पिकाला होत असते.
हम्म.
तर त्याच्यामुळं मग अशा वेळेला आपल्याला नत्राचा जो वापर आहे तो करताना काळजी करणं गरजेचं आहे, काळजी घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे जर आपली भारी जमीन आहे तर त्या जमिनीमध्ये आपल्याला सुरुवातीला नत्राचा वापर कमी करायचा, कारण की काय होतं ते सर, पाऊस पण होत असतो, रेग्युलर पाऊस, जे पावसाचं पाणी आहे त्याच्यातून देखील थोड्याफार प्रमाणामध्ये नत्राचा जो काही पुरवठा आहे तो होत असतो.
बर. हो हो हो. बरोबर. आणि हवेमधला मुक्त नत्र आहे.
या वातावरणामध्ये जास्त प्रमाणामध्ये म्हणजे पिकाला मिळत असतो.
हो. बरोबर.
आपसुकच सोयाबीनच्या पिकावरती गाठी असल्यामुळं त्याचाही फायदा पीक घेत असतं.
हा.
त्याच्यामुळं जर भारी जमीन आहे तर त्या ठिकाणी तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापन सुरुवातीला करताना नत्राचा वापर त्या ठिकाणी तुम्हाला कमी करायचा. एक हलकी जमीन आहे तर त्या ठिकाणी तुम्ही ज्या वेळेला सोयाबीन पीक लागवड करत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही जर सोयाबीनला बीज प्रक्रिया जी करता, बीज प्रक्रियामध्ये अमोनियम मॉलिब्डेनम हा एक घटक आहे जो जे गाठी म्हणजे सोयाबीनच्या मुळांवर येत असतात त्या गाठी वाढवण्याचं काम जे आहे ते अमोनियम मॉलिब्डेनम करत असतं.
हो. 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 काम करतो. बरोबर.
मग ज्या वेळेला तुम्ही जीवाणूंची वगैरे किंवा बुरशीजन्य बुरशीनाशकाची जी बीज प्रक्रिया जी सोयाबीनला करणार आहे त्याच वेळेला तुम्ही ह्या अमोनियम मॉलिब्डेनमची जी आहे बीज प्रक्रिया त्यावेळेला करू शकता.
ती प्रक्रिया करू शकतो. हो.
पण ती त्यावेळेला कधी करायची आपल्याला, ज्यावेळेला आपली हलकी जमीन आहे असेल त्यावेळेला तुम्ही अवश्य याची बीज प्रक्रिया करू शकता, जेणेकरून तुम्हाला जो नत्रयुक्त खताचा वापर त्या ठिकाणी तुम्ही कमी जरी केला तरी तुमचा म्हणजे पीक जे आहे ते हवेतला नत्र घेऊन चांगल्या प्रकारे त्याची वाढ करणार आहे.
असेल तर. हो. करू शकतो.
आता तुम्ही दुसरा मुद्दा ते सर म्हटले की अतिरिक्त वाढ होते, मी अतिरिक्त म्हणतोय, अतिरिक्त वाढ झाल्यामुळं परिणाम आपल्या उत्पादनावर येणार येणार मग ती अतिरिक्त वाढ आपल्याला थांबवणं फार गरजेचं आहे.
हो. हो. होणार आहे. बरोबर.
मग थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो, एक तर जसं मी नत्रयुक्त खतांचा वापर तुम्हाला टॉप ड्रेसिंग वगैरे किंवा सुरुवातीच्या कालावधी कमी करायचा आहे.
हो.
दुसरं, मार्केटमध्ये काही औषधं मिळतात, ती औषधांचा वापर जो आहे ती अशी अतिरिक्त जी वाढ आहे ती थांबवण्यासाठी आपण करू शकतो.
हो. करू शकतो. हा.
जसं की क्लोरोमॅट क्लोराईड आहे, मॅपिकट क्लोराईड आहे, याचा वापर तुम्ही जी काही अतिरिक्त वाढ आहे ती थांबवण्यासाठी करू शकता.
हो. हो, बरोबर. हा.
दुसरं शेतकरी बंधूंनो, काही बुरशीजन्य रोग जे आपण आता पुढे चर्चा करणार आहोत त्याचं व्यवस्थापनासाठी पण आपण काही झोलयुक्त औषधांचा वापर करत असतो.
हो. बरोबर.
त्याच्यामध्ये प्रोपिकोनाझॉल हे जे काही घटक असलेलं जे काही औषध आहे त्याचा आपण जर फवारणी केली तर त्याचा एक आपण म्हणजे शेतकऱ्यांचा पण अनुभवातून असं समजून आलेलं आहे की ह्या बुरशीनाशकाची जर फवारणी केली तर जी काही अतिरिक्त वाढ आहे ती थोड्याफार प्रमाणामध्ये थांबू शकते.
हो. ते पण हो. थांबू शकतो.
मग हेही देखील तुम्ही अशा शेतामध्ये वापर करू शकता. म्हणजे दोन्ही
म्हणजे साधारण फुलोरा अवस्थेच्या आसपास आपल्याला यापैकीच विचार करावा लागेल.
या विचार करावा लागेल.
बरोबर.
आणि फुलोरा अवस्थामध्ये शक्यतो हे टाळायचं झोलगुड, त्याच्या आधी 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 थोडंसं तुम्हाला त्याचा वापर करणं गरजेचं आहे.
हो, त्याच्या आधीच थोडं हा गरजेचं.
हे झालं अतिरिक्त वाढ ज्या ठिकाणी होणार आहे हे थांबवण्यासाठी.
बरोबर.
आता काही हलकी जमीन आहे ज्या ठिकाणी वाढ पाहिजे आपल्याला, तर त्या ठिकाणी काही खतांचा खतामार्फत तुम्ही किंवा काही म्हणजे टॉनिक जे आहे ते मार्केटमध्ये मिळतात, त्याच्यामार्फत देखील तुम्ही वाढ चांगली करू शकता.
पाहिजे आपल्याला. हा बरोबर.
आता याच्यामध्ये ज्या ठिकाणी हलकी जमीन आहे, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं अमोनियम मॉलिब्डेनमची बीज प्रक्रिया करा.
बीज प्रक्रिया. बरोबर.
दुसरी तुम्हाला मग सुरुवातीच्या कालावधीमध्ये जे तुम्हाला बेसल डोस आहे किंवा तुमचा टॉप ड्रेसिंग आहे त्यामध्ये तुम्हाला खतांचा वापर जमिनीद्वारे करायचा, त्याच्यामध्ये नत्रयुक्त खतांचा वापर तुम्ही त्या ठिकाणी वाढू शकता किंवा करू शकता.
हो, थोडासा वाढू शकतो.
जे आपण पहिल्या जो आपला सोयाबीनचा व्हिडिओ त्याच्यामध्ये आपण डिटेल जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन केलेलं आहे, जर तुम्ही हा तुम्ही तो पहिला व्हिडिओ जर पाहिला नसेल तर निश्चित तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ पहा, तुम्हाला त्या ठिकाणी अन्नद्रव्य व्यवस्थापनाबद्दल डिटेल माहिती त्या ठिकाणी मिळू शकते.
हो, त्याविषयी बोलू आहे.
आता हे झालं जमिनीद्वारे जे काही आपण खतं देणार त्या आपल्याला जर म्हणजे वरून तेरा झिरो पंचेचाळीस असेल, बारा एकसष्ट असेल, ह्या खतांचा देखील वापर तुम्ही वाढीसाठी आणि फुलं फुलं वाढण्यासाठी पण त्या ठिकाणी करू शकता.
हो. हो, करू शकतो.
म्हणजे नत्र आणि स्फुरद जे आहे याच्यामध्ये समजा बारा एकसष्ट मध्ये नत्र आणि स्फुरद आहे, तेरा चाळीस तेरा मध्ये नत्र स्फुरद आणि पालाश हे तिन्ही गट आहे, तर याचा जर वापर तुम्ही त्या ठिकाणी केला तर निश्चितच वाढ जी आहे ती तुम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी दिसून येणार आहे.
हो, पालाश तिन्ही पण गटात आहे. बरोबर. चांगलं होईल,
एकोणीस एकोणीस हे जे खत आहे ते देखील तुम्ही वाढ चांगली करण्यासाठी त्या ठिकाणी हलक्या जमिनीमध्ये वापरू शकता.
वापरू शकतो.
ज्यांची अतिरिक्त वाढ होते अशा याच्यामध्ये औषधांबरोबर अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा वापर करून देखील तुम्ही वाढ थांबवू शकता.
हा, वाढ थांबवू शकतो.
जसं की झिरो बावन्न चौतीस आहे, याचा देखील तुम्ही त्या ठिकाणी जर वापर केला तर निश्चितच तुम्हाला वाढ थांबून फुलं जी निघण्याची प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी वाढणार आहे.
हो, वापर करू शकतो. वाढ थांबवण्यामध्ये ती होऊ शकते.
तर तुम्ही त्या ठिकाणी अशा औषधांचा किंवा अशा अन्नद्रव्यांचा वापर करून ह्या दोन्ही गोष्टींचा म्हणजे तुमच्या शेतामध्ये जो काही म्हणजे परिस्थिती आहे त्यानुसार तुम्ही त्याचा वापर करू शकता.
परिस्थिती आहे तशी त्यानुसार. आता अतुल सर, दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे की सोयाबीनच्या उत्पादनामध्ये आपण हे अन्नद्रव्याविषयी बोललो, नत्रस्फुरद पालाशचा आपण विषय घेतला. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये वारंवार सांगितलं होतं की सल्फरची गरज आहे, सल्फरचा वापर केला पाहिजे. त्यावरही आपण थोडक्यात या ठिकाणी बोलू. आणि मला असं वाटतं सल्फर व्यतिरिक्त पण सोयाबीनमध्ये काही अन्नद्रव्याच्या कमतरता पण येतात, जसं की पिवळेपणा वगैरे येतो, तर मग त्या त्या समस्या सोडवण्यासाठी सुद्धा काय आपण उपाययोजना करू शकतो आणि त्याचे काय अवधीनंतर आपण ते केलं पाहिजे, त्याविषयी आपण थोडक्यात सांगू.
नक्की. म्हणजे आता सोयाबीन पिकामध्ये जसं तुम्ही म्हटले सल्फर, आता सोयाबीन हे तेलवर्गीय पिकामध्ये मोडतं, त्याच्यामुळं सल्फर हे असं अन्नद्रव्य आहे ते तेलाचं प्रमाण पिकामध्ये वाढवण्याचं काम जे आहे ते करत असतं.
हो, बरोबर. वाढवण्याचं काम करताय. हो,
त्याच्यामुळे सल्फर जे अन्नद्रव्य आहे हे तुम्हाला सुरुवातीच्या कालावधीपासून त्याचा वापर करणं गरजेचं आहे.
वापर करायचा. हो
म्हणजे तुम्ही ज्या वेळेला पेरणी करता, पेरणीच्या वेळेला तुम्हाला सल्फरचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे.
हो, करायचं. बरोबर.
म्हणजे तुम्हाला सहा ते आठ किलो दहा किलोपर्यंत तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार तुम्ही सल्फरचा वापर त्या ठिकाणी करू शकता.
हो,
तुम्हाला म्हणजे बेसल डोसला तुम्ही करू शकता. टॉप ड्रेसिंग म्हणजे जे महिन्याभरानंतरचा जो तुम्ही खताचा वापर करणार आहे त्या ठिकाणी तुम्ही देखील तुम्ही सल्फरचा वापर करू शकता.
करू शकतो.
आता सल्फरचा वापर करताना म्हणजे तुमची हलकी जमीन आहे किंवा भारी जमीन आहे याच्यापेक्षा सल्फरचा जो एक परिणाम जो आहे तो पिकामध्ये खूप चांगला म्हणजे दिसून येत असतो.
हो. दिसून येतं. हा.
आता आपण खरीप सीझनमध्ये सल्फरचा वापर करणार आहे.
हो.
काही वेळेला काही शेतकरी म्हणतात सल्फरचा वापर जर जास्त झाला तर त्याचा दुष्परिणाम जो आहे तो फुलगळतीवर वगैरे किंवा पिकांवर होत असतो.
फुलगळतीवर वगैरे जाणवतो. हा. हो.
तर तो जो आहे तो वातावरणा म्हणजे तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये जर त्याचा वापर जर करत असाल तर थोडाफार प्रमाणामध्ये त्याचा दुष्परिणाम जाणवतो.
हो.
परंतु आत्ताचं जे काही वातावरण आहे ते पोषक वातावरण असतं पिकाच्या वाढीसाठी, तर त्या वातावरणामध्ये तुम्हाला असा सल्फरचा दुष्परिणाम जाणून येणार नाही.
हो. हो.
त्याच्यामुळे तुम्ही लावगड असेल किंवा टॉप ड्रेसिंग असेल त्यावेळेला म्हणजे सल्फरचा जो काही वापर आहे तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता.
नव्वद टक्क्यातलं जे सल्फर येतं ते.
नव्वद टक्क्याचं सल्फर जे आहे ते.
बर. आणि ज्या कमतरता आहेत त्याविषयी?
हा, आता कमतरतामध्ये एक दोन तीन महत्वाच्या कमतरता त्याच्यामध्ये येतात.
हो.
सोयाबीन पिकामध्ये म्हणजे जो पिवळेपणा जो आहे हा एक मेजर अन्नद्रव्याची कमतरते कमतरता सोयाबीन पिकामध्ये जाणवते.
हो. बरोबर.
त्याच्यामध्ये दोन आहेत, एक तर सल्फरची कमतरता असेल किंवा मॅग्नेशियम किंवा फेरस या दोन अन्नद्रव्याची.
सल्फर आहे. हो. बरोबर.
आता सोयाबीन पिकामध्ये नत्राची कमतरता शक्यतो जाणवत नाही, जसं आपण चर्चा मगाशापासून करतोय.
जाणवणार नाही. बरोबर. बरोबर.
सोयाबीन पिकामध्ये नत्राची जी काही कमतरता आहे ती आपल्याला दिसून येणार नाही, कारण की नत्राची कमतरता आली तरी देखील सुद्धा पिकामध्ये पिवळेपणा जो आहे तो येत असतो.
बरोबर.
परंतु आता हा पिवळेपणा कशामुळे आला ते ओळखायचं जर असेल तर जी वरची जी पानं आहेत त्या वरच्या पानांमध्ये नवीन पालवी जी आपण म्हणतो त्या नवीन पालवीला जर पिवळेपणा येत असेल, आता पिवळेपणामध्ये सुद्धा दोन गोष्टी असतात.
नवीन पालवी. हा.
पिवळेपणा जर तुमचा सफेद थोडासा त्याला टच असते, म्हणजे कसं म्हणतो आपण भुरकट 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 आणि थोडासा पांढरट कलरचा जो काही पिवळेपणा येत असतो तो तो थोडासा फेरस या अन्नद्रव्याची कमतरता जाणू शकते.
हो. एकदम भुरकट भुरकट होणार. हा. हा. कमतरता.
आणि एक जनरल पिवळेपणा जर तुमच्या पिकाला आला आणि जो कोवळ्या पानांवर येत असेल आणि त्याच्यामध्ये तुमचं पान आणि पानातल्या शिरा या दोन्ही जर पिवळ्या जर जाणवत असतील तुम्हाला तर त्या ठिकाणी सल्फरची कमतरता आहे.
ओके.
आणि जर नुसतं पानातल्या शिरा हिरव्या आहेत आणि पानातला आतील भाग जो आहे तो थोडासा पिवळसर जाणवत असेल तर त्या ठिकाणी मॅग्नेशियमची अन्नद्रव्याची तुम्ही कमतरता आहे असं समजू शकतो.
हो. कमतरता समजू शकतो.
मग अशा वेळेला तुम्हाला काय मॅग्नेशियमची कमतरता असेल तर तुम्ही मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करू शकता.
हो.
सल्फर हे जे अन्नद्रव्य आहे याच्यासाठी तुम्ही जमिनीद्वारे सल्फरचा वापर चांगल्या प्रकारे करू शकता.
केलं करायचं.
आणि फेरस जे आहे, फेरसची जर तुम्हाला कमतरता जाणवली तर त्या ठिकाणी फेरस सल्फेट जे आहे किंवा चिलेटेड फेरस जे आहे याचा तुम्ही फवारणीच्याद्वारे वापर करू शकता.
हो.
किंवा मायक्रोन्युट्रिएंटचा जर वापर तुम्ही जर केला तर त्याच्यातून देखील फेरस, झिंक वगैरे जे काय आहे हे मायक्रोन्युट्रिएंट जात असतात.
हो. बरोबर आहे. चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट.
चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट याचा जर वापर जर केला फुलोरा अवस्थेच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर तुम्ही चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटचा फवारणी जर घेतली, तुम्ही औषधांच्या फवारणी घेतच असतात, त्याच्यामध्ये जर तुम्ही चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट मिक्स करून त्याचा जर वापर केला तर निश्चितच हे जे काही अन्नद्रव्याच्या ज्या कमतरता आहेत त्या सोयाबीन पिकामध्ये येणार नाही.
हा. हा. बरोबर. नक्कीच आपल्याला अन्नद्रव्य याविषयी सोयाबीन पिकामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे, कारण पिकाचा कालावधी कमी आहे, परंतु आपल्याला भरघोस उत्पादनाकडे आपल्याला जर जायचं असेल तर आपण जसं कीड रोगाचं व्यवस्थापन करतोय तसं अन्नद्रव्यावर सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. हा, हो.
आणि ते सर म्हणजे अजून एक माझं राहिलं, तुम्ही मगाशी म्हणजे सांगितलं की कशामुळं अन्नद्रव्याची कमतरता कुठल्या जमिनीच्या याच्याद्वारे येऊ शकते, तर याच्यामध्ये एक शेतकरी बंधूंनो, जे आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तुमची जर चुनखडीयुक्त जर जमीन असेल तर निश्चितच तुमच्या म्हणजे पिकामध्ये सल्फर असेल किंवा फेरस असेल तर ह्या कमतरता तुमच्या पिकामध्ये जाणवणारच आहे.
हो. हो हो ते वाढतात, हम्म.
तर त्याच्यामुळं तुम्ही जर तुमची जमीन चुनखडीयुक्त असेल तर निश्चितच पंचवीस ते तीस दिवस पेरणीनंतर तुम्ही एक चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटचा स्प्रे जो आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा आहे.
करावंच लागेल. कमी कालावधीचं पीक आहे सोयाबीन, परंतु कीड रोगा सारखंच आपल्याला अन्नद्रव्याकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. अतिरिक्त वाढ टाळण्यासाठी किंवा योग्य वाढ होण्यासाठी, आणि वाढ आणि विकास ह्या ज्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे फक्त वाढ होता कामा नये तर चांगला फुटवा येणं, चांगली फुलं लागणं आणि त्या फुलांचं रूपांतर शेंगात होणं, यासाठी संतुलित आहार जो आहे तो पिकाला आपण देण्याच्या दृष्टीने आपण चर्चा करत असतो.
फुटवा येणं, चांगली फुलं लागणं, शेंगा शेंगात होणं,
आणि अतुल सरांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने याविषयी मार्गदर्शन केले. मित्रांनो, आपणही वाढ नियंत्रण करण्यासाठी आपल्याला नियोजन करावं लागतं का, आणि करत असाल तर ते कोणत्या गोष्टीचं आपण करता ते कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि काही शेतकरी असे पण असू शकतात का ज्यांना वाढ सोयाबीनची होत नाही आणि ते वाढ होण्यासाठी प्रयत्न करतात, मग त्यासाठी त्यांचं नियोजन काय असतं ते शेतकऱ्यांनी कमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी सांगितलं तर निश्चितच चांगलं राहील. मला असं वाटतं की हा शेवटचा टप्पा की आपण सोयाबीनमध्ये आता रोगांविषयी काही थोड्याफार समस्या आहेत आणि त्या अचानक उद्भवतात आणि मग ते उत्पादन आपलं जे काही केलेली मेहनत आहे, केलेले कष्ट आहे ते सगळे आपण म्हणतो ना पाण्यात जातात, तर त्या ते होऊ नये म्हणून रोगांच्या विषयी आपण काय मार्गदर्शन कराल किंवा काय प्रतिबंधात्मक व्यवस्थापन आपण सांगू शकतो?
वाया जातात. निश्चितच, म्हणजे जसं तुम्ही म्हटले प्रतिबंधात्मक, जसं आपण किडींविषयी बघितलं, आपण जर प्रतिबंधात्मक उपाययोजना जर केला तर निश्चितच पुढे येणारे जे काही रोगांची समस्या जी आहे ती आपण टाळू शकतो.
हो, ती टाळू शकतो. बरोबर.
सोयाबीन पिकामध्ये जर आपण जर बघितलं तर एक दोन तीन जे काही रोग आहेत ते बऱ्यापैकी प्रादुर्भाव करत असतात आणि त्याचा परिणाम, डायरेक्ट परिणाम जो आहे तो उत्पादनावर होत असतो.
हा
तर याच्यामध्ये सुरुवातीचा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये कॉलर रॉट असेल किंवा मुळकूज असेल, खोडकूज असेल, हे सुरुवातीच्या कालावधीमध्ये जास्त प्रादुर्भाव करत असतात.
हा बरोबर
त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये तांबेरा जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव सोयाबीनमध्ये पिकामध्ये करत असतो.
बरोबर.
त्याच्यानंतरचा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये पानांवरती काही डाग येत असतात, ते डागांमुळे देखील परिणाम जो आहे तो आपल्याला जाणवत असतो.
हो,
त्याच्यानंतर काही बुरशीजन्य रोग जे आहे ते आपल्या जे काही शेंगा आहे शेंगांवर सुद्धा येत असतात, हा ते ते खराब करत असतात आणि त्याच्यामुळे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान जे आहे ते आपल्याला सोयाबीन पिकामध्ये होत असतं.
बाहेरचं जे आवरण आहे ते खराब करत असत. हो, होत असत. बरोबर,
हे जे काही रोग आहेत याचा बंदोबस्त आपल्याला करायचा असेल तर सुरुवातीपासून जसं आपण किडींमध्ये बघितलं, बीज प्रक्रिया केली तर नंतरचे येणारे जे काही दुष्परिणाम आहेत ते आपण टाळू शकतो.
ते आपण टाळू शकतो. हा हो.
तसं रोगांमध्ये देखील आहे. रोगांमध्ये देखील जर आपण लागवड करण्यापूर्वी जर आपण बीज प्रक्रिया जर केली तर निश्चितच पुढे येणारे जे रोग आहेत ते आपण टाळू शकतो. आता याच्यामध्ये जे आपण सुरुवातीचे जे रोग म्हटलं, कॉलर रॉट असेल किंवा मुळकूज किंवा खोडकूज असेल, याच्यामध्ये जर ह्या दोन गोष्टी जर ओळखायच्या असेल तर जो कॉलर रॉट जो आहे पिकामध्ये कसा प्रादुर्भाव करतो की जे जमिनीलगतचं जे खोड आहे ते खोडावरती पांढरट बुरशी जी आहे तिची वाढ होत असते.
हम्म हो. हो ती येते. बरोबर. हम्म
आणि हे हे कधी जाणवतं, ज्या वेळेला पाऊस बंद झालेला आहे आणि उष्ण आणि दमट वातावरण तयार झालेला आहे अशा याच्यामध्ये ह्या बुरशीचा जो काही प्रादुर्भाव आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये जाणवतो.
हम्म हो.
आणि जमिनीपासूनचं जे काही खोड आहे तिथं त्या बुरशींनी म्हणजे सफेद बुरशीचा जो प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये जाणवल्यामुळं ते जे काही खोड आहे ते सडतं आणि ते खोड सडल्यानंतर जे आहे ते आपलं सोयाबीनचं जे काही रोप आहे किंवा पीक आहे त्याच्यामध्ये प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होऊन ते मर जे आहे त्या ठिकाणी जाणवत असतं.
हम्म. जाणवते आपल्याला. हा.
दुसरं जे आहे खोडकूज किंवा मुळकूज जे मी तुम्हाला म्हटलं तर ही जी काही बुरशी आहे ही काळी कलरची बुरशी म्हणजे खोडावरती येते.
हो.
खोडावरचा जो काही वरचा सालीचा जो काही भाग आहे तो सडायला सुरुवातीला चालू होतं.
बरोबर.
मुळांवर जर ह्या बुरशीचा जर अटॅक झाला तर जे काही मुळं जी आहे काळी पडायला चालू होतात आणि त्याच्यानंतर जे आहे त्याचा परिणाम डायरेक्ट रोपांवर होत असतो.
होत असतो.
आता ह्या दोन गोष्टी सुरुवातीच्या कालावधीमध्ये येत असतात. त्याच्यामुळं ज्या वेळेला आपण म्हणजे लागवड करत असतो, पेरणी करत असतो, त्यावेळेला पेरणी करताना आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे.
हो. हम्म.
तर पेरणी करण्यापूर्वी कुठली बीज प्रक्रिया रोगांसाठी महत्वाची आहे तर कार्बोक्झिल आणि थायरम हे संयुक्त बुरशीनाशक मार्केटमध्ये मिळतं.
हो. हे एकच.
त्याची जर बीज प्रक्रिया आपण लागवड करण्यापूर्वी जर केली तर निश्चितच हे जे काही कॉलर रॉट असेल किंवा मुळकूज खोडकूज असेल ह्या समस्या आपण सुरुवातीच्या याच्यामध्ये टाळू शकतो.
हो.
हे झालं ह्या दोन गोष्टीचं. त्याच्यानंतर तांबेरा हा सर्वात महत्वाचा जो काही रोग आहे ह्या सोयाबीन पिकामध्ये येत असतो.
येत असतो. आणि जर पाऊस आणि उघडीप नाही दिली, सतत पाऊस आला तर तो समस्या वाढते.
पाऊस आला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे दुष्परिणाम जो आहे तो पिकामध्ये करत असतो. मेजॉरिटी जो आहे कोल्हापूर, सातारा, सातारा, सांगली वर्गे जो जो एरिया आहे, पश्चिम महाराष्ट्राचा जो एरिया आहे ज्या ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये कंटिन्युअस होत असतो आणि जमिनीचा जमीन देखील त्या ठिकाणी भारी जमिनी मोठ्या प्रमाणामध्ये असतात, तर त्या ठिकाणी या रोगाचा जो प्रादुर्भाव आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये सतत येत असतो.
हा. बरोबर. होतो. हम्म. सतत असतो. हम्म.
आता याच्यामध्ये याचा प्रादुर्भाव सुरुवातीला जो जाणवतो ना तो जी खालची पानं आहे सोयाबीनची त्याच्यावर जाणवत असतो, त्याच्या जुन्या पानावर, खालच्या पानांवर.
हो. बरोबर. जुन्या पानांवर
त्याच्यामुळे सोया शेतकरी बंधूंनो, आपण वेळोवेळी आपल्या शेतामध्ये ज्यावेळेला आपण फिरत असतो त्यावेळेला आपण काळजी काठीने आपल्या सोयाबीन पिकाचं निरीक्षण जर तुम्ही चांगल्या प्रकारे जर केलं तर निश्चितच तांबेरा जो रोग आहे त्याचा प्रादुर्भाव खालच्या पानावरून आपल्याला जर दिसला तर लगेच जर आपण काही फवारणी वगैरे जर केली, बुरशीनाशकांच्या फवारणी जर घेतल्या तर निश्चितच पुढचा जो काही याचा वाढण्याचा जो वेग आहे तो आपण कमी त्या ठिकाणी करू शकतो.
कमी ठेवतो. बरोबर.
आता ही जी काही बुरशी आहे ही बुरशीचे बीजाणू जे आहेत तांबूस कलरचे असतात, त्याच्यामुळं याची वाढ झाल्यानंतर आपलं जे पूर्ण पान जे आहे त्याच्यामध्ये तांबूस कलरचे डाग जे आपल्याला दिसत असतात आणि त्याच्यावर लोक गंज गंज येतो त्या पद्धतीचे दिसत असतात.
हो. लोखंडावर जसा गंज येतो तर त्याच पद्धती
आणि ते जर आपण हातात घेतले आणि जर आपण ते हाताला लागले तर ते बुरशीचे बीजाणू जे आहे ते आपल्या हाताला सुद्धा लागतात.
लागतो.
हा जो तांबेरा जो आहे ज्या ठिकाणी कंटिन्युअस पाऊस आहे, आणि भारी जमीन आहे त्या ठिकाणी याचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणामध्ये जाणवतो.
हा.
खालच्या पानांवर सुरुवातीला जाणवतो आणि हा जो आहे हा हवेमार्फत पसरतो.
हा. बर.
म्हणजे आपल्या भागामध्ये जर दुसऱ्या बाजूच्या शेतामध्ये जरी याचा परिणाम आपल्याला जाणवला, आपल्या शेतामध्ये जरी नसला तरी सुद्धा शेजारच्या शेतामध्ये असल्यामुळं तो आपल्या शेतामध्ये येणार आहे हे निश्चित.
तरी शेजारच्या शेतावर
त्याच्यामुळं आपल्याला प्रतिरोधक किंवा प्रिव्हेंटिव्ह आपण म्हणू शकतो, आपल्याला बुरशीनाशकाची फवारणी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
करणं गरजेचं.
मग याच्यामध्ये झोल जे ग्रुप आहेत त्याचा वापर तुम्ही ह्या तांबेरा रोगाचा नियंत्रणासाठी वापरू शकता.
हो.
प्रोपिकोनाझॉल आहे, हेक्झाकोनाझॉल आहे, याचा वापर करू शकता.
हेक्झाकॉन आहे. हम्म.
परंतु जसं तुम्ही म्हटले की जी फुलोरा अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये शक्यतो या झोल ग्रुपचा वापर तुम्ही टाळायचा.
हम्म. हो हो. हो.
त्याच्या आधी असेल किंवा शेंगा लागल्यानंतर त्याचा वापर तुम्ही याच्या नियंत्रणासाठी करू शकता.
करू शकतो.
चौथं जे काही बुरशीजन्य रोग जो सोयाबीन पिकामध्ये मेजर येत असतो तो म्हणजे पानांवरती जे डाग हा टिपके जे म्हणतो आपण ते मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात.
हो. ठीक. हम्म.
सततच्या पावसामुळे हे टिपके खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवतात.
हो.
अल्टरनेरिया असेल किंवा सर्कोस्पोरा या दोन बुरशींमुळे जे काय आहे ते आपल्या सोयाबीन पिकाच्या पानांवरती हे डाग येत असतात. आता हे डाग जे सुरुवातीच्या कालावधीमध्ये खूप लहान प्रकारचे असतात, कालांतराने हे डाग मोठे होतात.
येतात, बरोबर. हो.
त्या डागाच्या बाजूला थोडीशी पिवळसर कडा जी आहे ती जाणवते आणि कालांतराने हे डाग एवढे मोठे होतात की बऱ्यापैकी सोयाबीनचं जे काही पीक आहे ते आपलं प्रादुर्भावग्रस्त जे आहे ते जाणवतं.
ते जाणवते. ते जाणवतं आणि ते उत्पन्नावर त्याचा परिणाम.
काही उत्पादनावर परिणाम होतो.
हो.
काही वेळेला प्रादुर्भाव जास्त झाला तर आपल्या सोयाबीन पिकाचा जो देठ आहे किंवा खोड आहे याच्यावर देखील याचे टिपके जाणवतात.
हो. ते येऊ शकतं.
त्याच्यामुळं याचा देखील तुम्ही चांगल्या प्रकारे जर बंदोबस्त जर तुम्हाला करायचा असेल तर स्ट्रॉबिलिन गटातली जी काही बुरशीनाशक आहे याचा वापर तुम्ही असे जे डाग आहेत ते कंट्रोल करण्यासाठी करू शकता.
हो. वापरू शकतो.
पायराक्लोस्ट्रॉबिन जे आहे याचा देखील आयझोस्ट्रॉबिन जे असेल, आयझोस्ट्रॉबिन प्लस टेबिकोनाझॉल असेल तर याचा देखील वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता.
हो, ते असेल किंवा ॲझॉक्सिस्ट्रॉबिन सारखा घटक. हो. हो. करू शकतो.
पाचवं म्हणजे बुरशीजन्य रोग जो सोयाबीन पिकामध्ये येत असतो तो म्हणजे आपल्या शेंगा लागल्यानंतर शेंगाचं जे आवरण जे आहे ते आपलं काळपट कलरचं दिसत असतं, तर त्या ठिकाणी देखील बुरशीचा प्रादुर्भाव हा झालेला असतो.
शेंगांवर डाग. हो. असं.
आता हा जो पा, पा, प्रादुर्भाव जो आहे तो कोलेटोट्रिकम ही जी बुरशी आहे या बुरशीच्या प्रादुर्भावामुळे झालेला असतो.
हम्म.
आता हे जे आहे हे कंट्रोल जर करायचं असेल तर ह्याचा डाग जो आहे तो पानांवर देखील आलेला असतो, पानांवर खोडांवर येतो आणि नंतर तो शेंगांवर येतो आणि शेंगांवर आल्यानंतर पूर्ण जी शेंग आहे ती पूर्णपणे काळी होऊ शकते, पडून जाऊ शकते.
हो. शेंगांवर होऊ शकतो. हां.
आणि मग अशा शेंगा जर काळ्या पडल्या तर निश्चितच शेंगांमध्ये दाणे जे आहे गुणवत्ता पण ढासळते आणि दांग्या दाणे जे आहेत ते भरत पण नाही, त्याची वाढ पण होत नाही.
दाण्यांचा रंग आहे त्याची पण गुणवत्ता ढासळते. हां. हो. बरोबर.
तर आपल्याला वेळी त्याचं नियोजन सुद्धा करणं गरजेचं आहे. तर याच्यासाठी दोन गोष्टी म्हणजे दोन बुरशीनाशक चांगल्या प्रकारे काम करतात. एक तर तुम्ही आपलं रेग्युलर जे कॉपर ऑक्सिक्लोराईड आहे याचा देखील तुम्ही वापर करू शकता, किंवा टेबिकोनाझॉल प्लस सल्फर हे संयुक्त जे बुरशीनाशक आहे त्याचा देखील तुम्ही चांगल्या प्रकारे याच्या कंट्रोलसाठी वापर करू शकता.
हो हो संयुक्त हो.
आता शेतकरी बंधूंनो, मी वेगवेगळ्या रोगांसाठी वेगवेगळ्या गटातील बुरशीनाशक तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहेत. त्याचा परिणाम त्या रोगावर चांगला येतो म्हणून मी हे सजेस्ट केलेलं आहे.
हो.
त्याचा वापर तुम्ही प्रिव्हेंटिव्ह जर केला तर निश्चितच असे रोग जे आहेत ते तुमच्या पिकामध्ये येणार नाही. आणि क्युरेटिव्हमध्ये देखील सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर आपण याचा जर बंदोबस्त केला तर निश्चितच जे त्याचा दुष्परिणाम जो आपल्याला उत्पादनावर होणार आहे तो आपण टाळू शकतो.
या ठिकाणी दोन गोष्टी मला व्यक्त कराव्या वाटतात, त्या म्हणजे की सोयाबीनचं उत्पादन घटत चाललंय, शेतकऱ्यांना जो काही आर्थिक नफा आहे तो अपेक्षित असा मिळत नाही आणि सोयाबीनचा बाजारभावही पाहिजे तसा वाढलेला नाही. मग या सगळ्या तारेवरची कसरत म्हणलं तरी चालेल. आणि यामध्ये आपण ज्या पद्धतीने बुरशीनाशक किंवा बुरशींविषयी <clears throat> जागरूकता म्हणून आपण या ठिकाणी बोललो, कदाचित शेतकरी बांधवांची अशी पण भावना होऊ शकते की पिकवणाऱ्या किंवा पिकणाऱ्या उत्पादनात तेवढं आम्हाला मिळत नाही आणि त्याच्यात तुम्ही आम्हाला जास्तीचा खर्च सांगताय. तर शेतकरी बांधवांनो, कमी किमतीचे असेल परंतु आपल्याला नियोजन बुरशीनाशकाच्या बाबतीत गाफील राहता कामा नये. बुरशी आल्यानंतर आपण खर्च करण्यापेक्षा प्रतिबंधात्मक जर आपण एखादी दुसरी फवारणी किंवा बीज प्रक्रियेसारख्या गोष्टी जर आपण करू शकलो तर आपल्याला याची उत्पन्नात भर होईल. मग त्या अनुषंगाने आपण या गोष्टीकडे जर पाहिलं तर ते मला वाटतं संयुक्तिक राहील. आणि दुसरा एक बोलता बोलता अतुल सरांनी जो मुद्दा सांगितला की टेबिकॉनिझॉल आणि सल्फरयुक्त जे काही बुरशीनाशक आहे तर त्याची आपण फवारणी करतोय.
येस.
मग आपण जे सल्फर अन्नद्रव्य पिकाला देण्याच्या ज्या गोष्टी करतोय, मग या फवारणीतून सल्फरचा अन्नद्रव्य म्हणून काही फायदा होणार आहे की फक्त बुरशीनाशक म्हणूनच होणार आहे?
नाही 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 या हा जे सल्फर आहे जो बुरशीनाशक म्हणून आपण जे सल्फर वापरतो ते फक्त बुरशीनाशकाचंच काम करणार आहे, ते आपल्याला अन्नद्रव्याचं काम करणार
होय का नाही? जर ते फवारणीतून दिलं तर अन्नद्रव्य म्हणून नाही.
नाही.
तर हेही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की सल्फरचा उपयोग आपण फवारणीद्वारे करतोय तर ते अन्नद्रव्य म्हणून नाही, ते कोळीनाशक किंवा बुरशीनाशक एवढंच काम करेल.
बुरशीनाशक हा एवढंच काम करेल.
आणि त्याचाच वापर जर आपण जमिनीतून केला तर ते बुरशीनाशक म्हणून न काम करता फक्त आणि फक्त अन्नद्रव्य म्हणून काम करेल, हेही लक्षात घेतलं पाहिजे. तर अतुल सरांनी आपल्याला अतिशय व्यवस्थित आणि सविस्तर स्वरूपात जे अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल किंवा पिकाचं जे काही रोग व्यवस्थापन असेल याविषयी माहिती दिली. मला असं वाटतं की सोयाबीन पिकाविषयी एवढी सविस्तर माहिती कदाचित आपण पहिल्यांदाच या ठिकाणी पाहिली असेल आणि आपल्याला ही माहिती आवडली असेल. हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. अशीच माहिती आपल्याला इतरही पिकांविषयी मिळवण्यासाठी आपण Agrostarच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Agrostarचं फेसबुक पेज असेल, इंस्टाग्राम असेल, तिथेही आपण फॉलो करायला विसरू नका. Agrostarचा व्हॉट्सअप चॅनल जो आहे तर त्या चॅनलला आपण जॉईन व्हा, जेणेकरून नवीन नवीन जे काही अपडेट आपल्याला आहे ते आपल्यापर्यंत लवकरात लवकर येतील. आणि आपल्याला फक्तच पिकांच्या लागवडीपासून काढणीपर्यंतचं व्यवस्थापन नाही तर नवनवीन येणारे कीटकनाशक, बुरशीनाशक, बाजारात येणाऱ्या नवनवीन वाहन असतील याविषयीची सगळी अपडेट आपल्याला तिथं मिळेल.
तंत्रज्ञान.
अतुल सरांचा परत एकदा आभार मानतो आणि सोयाबीनच्या एकंदरीत या व्यवस्थापनाविषयी आपण अतुल सरांनी जे काही मार्गदर्शन केलं तर ते या ठिकाणी हा शेवटचा टप्पा आपला संपला असं मी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद.